महाराष्ट्रातील सर्वात तरुण 10 आमदार. मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडली, ज्यात महायुती सरकारने महाविजय मिळवत आपली सत्ता कायम ठेवली आहे. महाराष्ट्रामध्ये आमदारकीची निवडणूक लढविण्यासाठी उमेदवाराचे वय हे कमीत कमी 25 वर्षे असायला हवे, हे तर तुम्हाला माहितीच असेल. परंतु यंदा महाराष्ट्रातील 288 आमदारांपैकी अनेक तरुण आमदार विधानसभेत पोहोचलेले आहेत. अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वात तरुण 10 आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, योगेश दादा कदम. 2024च्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांच्या यादीमध्ये योगेश दादा कदम यांचा 10वा क्रमांक लागतो, जे दापोली विधानसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदेगट पक्षाचे आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव योगेश दादा रामदास कदम असे आहे. त्यांचे वडील रामदास कदम रत्नागिरी जिल्ह्यातील खेड विधानसभा मतदारसंघातून विधानसभेचे सदस्य होते. योगेश दादा कदम यांची जन्मतारीख 18 फेब्रुवारी 1986 असून ते सध्या 38 वर्षाचे आहेत. नंबर 9, विलास भुमरे. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांच्या यादीमध्ये विलास भुमरे यांचा 9वा क्रमांक लागतो, जे पैठण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट पक्षाचे आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव विलास संदीपानराव भुमरे असे आहे. त्यांचे वडील संदीपानराव भुमरे हे सध्या औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील खासदार आहेत. विलास भुमरे यांचे वय सध्या 38 वर्षे इतके आहे. नंबर 8, स्नेहा दुबे. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांच्या यादीमध्ये स्नेहा दुबे यांचा 8वा क्रमांक लागतो, ज्या वसई विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव स्नेहा प्रेमनाथ दुबे पंडित असे आहे, ज्या प्रसिद्ध व्यावसायिका आहेत. स्नेहा दुबे यांचे वय सध्या 38 वर्षे इतके आहे. नंबर 7, बाबासाहेब देशमुख. 2024च्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांच्या यादीमध्ये बाबासाहेब देशमुख यांचा 7वा क्रमांक लागतो, जे सांगोला विधानसभा मतदारसंघातील भारतीय शेतकरी आणि कामगार पक्षाचे आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख असे आहे. भारतीय शेतकरी आणि कामगार पक्षाचे प्रतिनिधित्व करणारे महाराष्ट्रातील उमेदवार बाबासाहेब देशमुख यांचे वय सध्या 37 वर्षे इतके आहे. नंबर 6, आदित्य ठाकरे. 2024च्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांमध्ये आदित्य ठाकरे यांचा 6वा क्रमांक लागतो, जे मुंबईच्या वरळी विधानसभा मतदारसंघातील उद्धव ठाकरे गट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. आदित्य ठाकरे हे शिवसेना संस्थापक श्री बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे यांचे पुत्र आहेत. त्यांची जन्मतारीख 3 जून 1990 असून ते सध्या 34 वर्षाचे आहेत. नंबर 5, श्रीजया चव्हाण. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांमध्ये श्रीजया चव्हाण यांचा 5वा क्रमांक लागतो, ज्या नांदेड जिल्ह्यातील भोकर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या त्या कन्या आहेत. त्यांचे जन्मसाल 1992 असून त्या सध्या 32 वर्षाच्या आहेत. नंबर 4, वरुण सरदेसाई. 2024च्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांमध्ये वरुण सरदेसाई यांचा चौथा क्रमांक लागतो, जे मुंबईतील वांद्रे ईस्ट विधानसभा मतदारसंघातील उद्धव ठाकरे गट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव वरुण सतीश सरदेसाई असे आहे, जे एक प्रसिद्ध व्यावसायिक आणि राजकारणी आहेत. त्यांचे जन्मसाल 1992 असून ते सध्या 32 वर्षाचे आहेत. नंबर 3, राघवेंद्र पाटील. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांच्या यादीमध्ये राघवेंद्र पाटील यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव राघवेंद्र मनोहर पाटील असे आहे. त्यांच्या शैक्षणिक रेकॉर्डच्या दृष्टीने ते पदवीधर व्यावसायिक आहेत आणि सध्या त्यांचे वय हे 31 वर्ष इतके आहे. नंबर 2, करण देवताळे. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांच्या यादीमध्ये करण देवताळे यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे चंद्रपूर जिल्ह्यातील वारोरा विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव करण संजय देवताळे असे आहे. सध्या यांचे वय 29 वर्षे इतके आहे. नंबर 1, रोहित पाटील. 2024मध्ये महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांच्या यादीमध्ये रोहित पाटील यांचा पहिला क्रमांक लागतो, जे सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील शरद पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव रोहित सुमन RR आबा पाटील असे आहे. माजी मंत्री RR Patil यांचे ते पुत्र आहेत, जे महाराष्ट्राबरोबर देशातील सर्वात तरुण आमदार आहेत. यांचे वय सध्या फक्त 25 वर्ष इतके आहे. तर मित्रांनो, आज आपण 2024मध्ये महाराष्ट्रातील सर्वात तरुण 10 आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रातील तुमचा आवडता तरुण आमदार कोणता ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.